Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा-मालेगाव रोडवर भीषण अपघात, दोघांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. छोटा हत्ती वाहनाचा झाला चक्काचूर, ट्रक चालक घटनास्थळावरून फरार. सटाणा मालेगाव रस्त्यावर आगार शिवारातील शेतकरी हॉटेलजवळ मार्गन कंपनीसमोर छोटा हत्ती वाहन व मालवाहू ट्रक यांच्यात भीषण अपघात झालाय. या अपघातात बागलाण तालुक्यातील दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. अपघातात करहे येथील राजतात्या ठाकरे याचा जागीच मृत्यू झाला, तर ललित संजय सोनवणे, अजमेर सौंदाणे याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ईश्वर अनिल देवरे हा गंभीर जखमी असून त्याच्यावर सध्या नाशिकमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की छोटा हत्ती वाहनाचा पुढचा भाग पूर्णपणे चुरडला गेला. अपघात झाल्यानंतर काही वेळ वाहतूक ठप्प झाली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. या प्रकाराचा पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून रस्ते सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमांविषयी पुन्हा एकदा चिंता व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.